नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. तर विषय खूप गंभीर आहे माझ्या मैत्रिणींनो. विषय म्हणजे लय गंभीर आहे. आता तुम्हाला एक गंमत सांगायची. ये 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 ना शेजारी माझे तू पण. काय झालं, ह्या माझ्या सुना आहेत सगळ्या. सुना म्हणायला म्हणलं तरी चालतं या. तर मोना कधीच माझ्या व्हिडिओमध्ये दिसली नसेल. रानूबाई तू दिसली होती, रानूबाई वेबसिरीजमध्ये असायची. प्रतीक्षा पण कधीच दिसली नव्हती तुम्हाला. आणि एक पोरगी तर लांब जाऊन बसली, ती अजून जरा ही होती या मूर्ती या. तर आमच्या मोनाचं इंस्टाग्रामवरती चॅनल आहे. म्हणजे ह्या पहिल्यांदा लाजायच्या मैत्रिणींना जाधव वस्तीवरती मी पहिल्यांदा तुम्हाला विषय सांगते, सिरियस विषय सांगते. आमच्या गावामध्ये किंवा आम्हाला यूट्यूबवरती चॅनल असतो असं कधी माहीत नव्हतं. पण माझ्या गोटमला वेबसिरीज चालू करायची होती म्हणून आम्ही तो चॅनल काढला होता, रवी शिंदे फिल्म प्रोडक्शन. नंतर माझ्या दादाचा काढलेला होता आणि नंतर माझ्या दादाने माझा चॅनल काढला. तिला फोन आला होता, ती मग मला कॉपीराईट पडन म्हणलं. तर असं झालं. वेबसिरीजमध्ये काम करत असताना मला ती खरं सांगते, गोटमसाठी मी माझ्या व्हिडिओमध्ये वगैरे येत होती ह्याच्यात यूट्यूबवरती, कशाला वेबसिरीजमध्ये, फक्त माझ्या दादासाठी. का तर माझे घरं वगैरे पाडलेली होती मैत्रिणींना आणि मी शेडमध्ये होते म्हणून मला थोडी लाज वाटायची. पण परत दादासाठी म्हणलं आता घर कधी व्हायचं, मग कधी आपण चालू करायचं वेबसिरीज. तर त्याच्या माध्यमातून मी नंतर ना कॅमेरे पुढं आले माझ्या गोटममुळं. आणि नंतर ना माझ्या दादाने माझा चॅनल काढला. चॅनल काढत असताना माझा मोबाईल होता आणि त्याचा मोबाईल होता. माझा ID त्याच्या मोबाईलमध्ये एक काढला होता आणि माझ्या मोबाईलमध्ये एक काढला होता. तो मी पहिल्यांदा मला लाज वाटायची, पण तो काय करायचा, डायरेक्ट आला की कॅमेरा धरायचा आहे त्या परिस्थितीत, म्हणजे माझं जे काम चाललेलं आहे जसं आहे तसं. तर त्यावेळेस मला लाज वाटायची, पण नंतर ना बरेच अशी माणसं मला नावं ठेवायची, बरेच ठेवत होती. तर मग ह्या नावं ठेवल्यामुळं मग बाकीच्या पुरी कॅमेऱ्यापुढे यायला भ्यायला लागल्या. भेट होता का नाही तुम्ही सगळ्याजणी? खरी परिस्थिती काय होती, होती का नाही? तर पण आज मी त्या यूट्यूब चॅनलमधून स्वतःचा चॅनल उभा करून मी हा जो मसाला बिझनेस उभा केलेला आहे आणि तो खूप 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 पुढे गेलेला आहे. आज किती पुढे गेला आहे माझा मसाला मोना? किती विकती?
बराच पुढे गेलाय.
खूप छान मैत्रिणींनो, म्हणजे आयुष्यामध्ये आता सध्या तुम्हाला सांगते, मला एखादी लाख 1.5 लाखाची नोकरी जरी मिळाली ना तरी मी जाणार नाही त्या कामावरती. का तर एवढा मोठा माझा बिझनेस पुढं होऊन, म्हणजे मोठा होऊन मी त्यातमध्ये पूर्णपणे आता सक्सेस झालेल्याच्या मार्गावरती आहे. तुम्हाला खरं सांगते, आता मी पुढच्या आठवड्यातच एक 5 तारखेनंतर ना, मी 4 तारखेच्या आधी जाणार होती, पण जपानवरून ते दादा येणार आहेत एक, आणि ते येणार आहेत बँगलोरला. त्यांची मला ऑर्डर टाकायची आहे, कारण का त्यांची जास्त ऑर्डर आहे आणि ते दादा येऊन गेल्यावरतीच मग म्हणलं आपण ते 4 तारखेला येणार आहेत. आणि आता राहिले किती 5-6 दिवस. तर मी जाणार आहे राजस्थानला, राजकोटला, राजस्थानला राजकोटला जाणार आहे मी हळदीच्या ह्याच्या मशनी बघण्यासाठी. आणि तिथून जाणार आहे राजस्थानला. मिरची, जिरी, खसखस हे तिकडे जास्त पिकतं, त्यासाठी गेल्या वर्षी ह्या दिवसात केरळला गेलते. फक्त हे मुळं व्हायला लागलं तर यूट्यूब आणि तुमच्यामुळं आणि ह्या बिझनेसमुळं. तर आज ह्या पुरी मला म्हणतात ती का काकी आम्हाला काहीतरी बिझनेस खोलायचा आहे. बरेच दिवस झालं मला म्हणायच्या, पण म्हणलं तुम्ही तुमचं स्वतःचं चॅनल काढा. तुम्ही स्वतःचा चेहरा जोपर्यंत तुम्ही समोर येत नाही किंवा तुमचा चेहरा दाखवत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट होणार नाही, ती अशक्यच राहणार. राहणार का नाही?
तर आमची ही आई मोना पहिल्यापासून ह्या ऐकण्यातल्याच आहेत. ह्या अशा काय पहिल्यापासून <laughs> अशा नाही तर की बाबा बेकार आहे त्या किंवा काय आज माझ्यापाशी येतात. त्या पहिल्यापासून रोजच येत होत्या, सारख्या यायच्या. पण मी त्यांना कधी कॅमेऱ्यापुढं दाखवलं नाही का की नको बाबा त्यांना घरच्यांचा त्रास होऊ नये, सासरवास आपल्यामुळं होऊ नये की बाबा ती येड्यावानी करते मग ह्यांनी पण येड्यावानी, ह्या पण आमच्या तिच्या नादाने येड्यावर करायला लागल्या. किंवा मला भीती वाटायची की माझ्या घरी महिला येते त्या, मग माझ्या कॅमेऱ्यात जर दिसल्या तर उद्याच्याला त्या यायच्या नाहीत माझ्या घरी, किंवा मग त्यांना म्हणजे त्यांना वाटेल की बाबा व्हिडिओमध्ये दाखवती म्हणून ते येणार नाही त्या, त्यांच्या घरची नावं ठेवते. आणि मग ह्या भीतीमुळे मी ह्यांना कधी दाखवत नसायची. येणं जाणं सगळं असतं मैत्रिणींना, फक्त दाखवत नव्हती. पण आज ह्या स्वतःहून माझ्यापाशी आल्या आणि मला म्हणल्या की आम्हाला चॅनल काढायचा आहे काकी. ह्यातच तुम्हाला सांगते एवढं धन्य वाटलं ना की बाबा कुठंतरी ह्या आपण म्हणतात की आम्हाला काहीतरी करायचं आहे आणि आम्हाला स्वतः चॅनल काढायचं आहे. आज मला वाटतं की मी कुठंतरी थोडीशी का व्हायना जिंकली, एवढी का व्हायना. तर काय म्हणते रानूबाई, काढायचं चॅनल?
काढ की.
तुझा मोनाचा ऑलरेडी काढला. आमची मोना तर काय नादच करायचं नाही.
माझा काढलेला आहे. काकीचा सपोर्ट आहे.
काकीचा सपोर्ट आहे. आणि आवडतात का व्हिडिओ माझे?
हा, आवडतात की.
पहिलं काय वाटायचं?
नव्हतं काय वाटत मला, असं वाटत होतं होत्याला यशस्वी म्हणून.
कसं काय?
काय माहिती, जिद्द होती तशी.
<laughs> आणि रानूबाईला तर लई दिवसापासून म्हणायची, मी वेबसिरीजमध्ये होती तेव्हापासून, पण तिने काय, आणि प्रतीक्षाला तर लय आमच्या लय काय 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 करायचंय. काकी म्हणते मी आहे ना मला काय विकायचंय तुला?
बोला की. बोला की थोडं.
साबुदाण्याचे कुरडई, साबुदाणा बटाटा कुरडई.
हा, तिला ना ते विकायचंय. आणि ती ती आता सध्या ना की ती मला म्हणली काकी मी हिथंच विकते. तिचा लगेच नाही चॅनल काढायचा आता, तिचा कधी तिचा इजुनाना कधी तिला तिच्या घरची ज्यावेळेस सपोर्ट करते आणि त्यावेळेस नक्की काढन. तिला म्हणलं थोडा वेळ दे, तुझी मुलं थोडी मोठांली होऊन ती ज्यावेळेस मुलं मोठांली होते आणि मोनाचं ज्यावेळेस चॅनल व्यवस्थित चालन. आणि फक्त चॅनल कशासाठी काढायचं आहे तुम्हाला?
बिझनेस.
व्यवसाय, बिझनेस.
होऊ शकतो का?
होईल की.
सपोर्ट करा की होईल.
<laughs> नक्कीच होणार. इतके सगळ्यांना. आणि तुम्हाला मी आज सांगते की जेवढ्या काही महिला आहेत ना, जेवढ्या महिलांना काय घरी राहून तुम्हाला जो बिझनेस करायचा आहे ना, कुणी बी असू द्या, त्यांना मी नक्की सपोर्ट करीन. वस्तीवल्या सगळ्या महिलांनी, अख्ख्या गोजूबावीमधल्या सगळ्या महिलांनी जरी बिझनेस काढायचा म्हणलं ना यूट्यूबवरती, तरी सगळ्यांना सपोर्ट करीन. कधीच म्हणणार नाही की मी तुम्हाला सपोर्ट करणार नाही. तर आमच्या मोनाने आज स्टार्ट केलेलं आहे. मोनाचा एकच व्हिडिओ अपलोड करून टाकलेला आहे. तिच्या चॅनलचं नाव तुम्हाला सर्च करावं लागेल. तर तुझ्या चॅनलचं नाव काय आहे? मंदार जाधव म्हणून तिने टाकलेलं आहे. तिला म्हणलं तुझ्या चॅनलचं नाव चेंज कर, मोनाली जाधव म्हणून टाक. शेवटी मोनिकाच पुढे जाणार आहे. मंदार ज्यावेळेस मोठा होईल त्यावेळेस ते त्याच्या हिमतीवर काय करण. तू तुझं नाव आता उज्ज्वल कर. मी कसं मनीषा मसाले टाकलं, मला काय गणेश मसाले टाकता येत नव्हतं का? पण आपलं नाव कुठंतरी भारताच्या एखाद्या कान्या काय म्हणतात ना पुस्तकाच्या एका कोपऱ्यात आपलं आपण <laughs> ठेवायचं की बाबा ह्या ह्या कोपऱ्यात मनीषा जाधव राहते तसं.
कोपऱ्यात.
तर काय काय कधीपासून सुरुवात करते तू?
करते की. कधीपासून करणार?
खाली बघतो ते त्या.
लवकरच सुरुवात करू.
नक्कीच. आणि शिकलेले ते माझ्यापेक्षा लय वर्ग शिकलेत ह्या. ह्यांना जेवढं कळतं तेवढं मला कळत नाही, म्हणजे मला जेवढं येत नाही तेवढं ह्यांना येतं. मग तुम्ही शिकलेलं आहे.
10वी शिकली मी.
आमचा मोन्या बी 10वी शिकलाय, राशीचाच रानू तू आणि प्रतीक्षा तू,
10वी झाली. 10वी.
बरं.
ती जास्त आहे.
तिचं 2 वर्ग जास्त येतं आणि ती लय वर्ग शिकलेली लांब जाऊन बसली.
त्यांचं 2 वर्ग जास्त आहेत. लांब.
तिला तुम्हाला दाखवीन, ती सुद्धा एक दिवस माझ्यापाशी येईन, पण तिला अजून वेळ आहे या. ती पण येईन आणि म्हणेन त्याच वेळेस यायला पाहिजे होतं, मी पण जरा उशीर केला आहे का नाही. तर असं द्या मोना, तिने आता नवीन स्टार्ट केलाय मैत्रिणींनो यूट्यूब. तुम्ही परत म्हणसाल की तुमच्या घरात सगळेच यूट्यूब, तर ह्यांची एक जिद्द आहे की कविताचं कसं काय चाललंय,
कविता चांगली झाली आता.
कसं काय तुपाची ऑर्डर येतात मैत्रिणींनो. 1500 स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे ना कवितानी, कविताचं आणि ह्यांचं तुपाच्या प्लॅन्टचं तुम्हाला सांगते उभा केलं आहे. 1500 स्क्वेअर फूटचं म्हणजे अख्ख्या मशिनरी ही ती सगळं त्यांचं पूर्ण सेटअप लावायला आहे ना 33 लाख रुपये खर्च करायचा आहे पूर्ण. रविभावनी फक्त यूट्यूबच्या जीवावरती आज आहे ना 33 लाखाची इन्व्हेस्टमेंट करतोय तो का. त्याला ते 2-4 महिन्यातच कळलं की जी ताकद ऑनलाईन बिझनेसमध्ये आहे ना ती कशातही नाही. आणि एक दिवस तुम्हाला सांगते, मी सांगितलंय तुम्हाला त्या दिवशी लाईव्हला पण, आज पण सांगते लाईव्हला जे नव्हते त्यांना, परदेशामध्ये ह्या सगळ्या जणी जेवढ्या माझ्यावर असते ना तेवढ्या सगळ्या परदेशामध्ये माझ्याबरोबर माझे जे मसाले जाणार आहेत त्याच्याबरोबर ह्यांचे सगळ्यांचे प्रोडक्ट जाणार आणि जाणार म्हणजे जाणार. संपूर्ण भारतात तर जाणारच, पण परदेशात सुद्धा जाणार. आणि हा शब्द आहे, ज्यावेळेस वायटळ येत असते ना त्यावेळेस वायटळीमध्ये ना ती वायटळ ज्यावेळेस वर चाललेली असते त्यावेळेस आपण त्या वायटळीत उडायचं असतं वरती. तुम्ही खाडे घोटमाळला ना तर काही उपयोग नाही तुमचा, कुठंतरी जाऊन पडचा. उंच जायचंय ना, जगाचा विचार करायचा नाही, जग नाव ठेवत असतं. ह्यांना मी लय सांगितलं तुम्ही जगाचा विचार करणार का गं, चला माझ्याबरोबर, हा हा 5 फूट लांब जायचे. <laughs> तर असू द्या, नक्कीच आमची मोना सुरुवात करण. आणि मोना तुला व्ह्यू येऊ नाही येऊ, तुला यूट्यूबच्या व्ह्यूचं काय घेणं देणं आहे का? तुला काय करायचं यूट्यूबमध्ये पैसा कमवायचा नाही, तुला काय करायचं बिझनेस करायचा आहे. आज मैत्रिणींनो मी येताना यूट्यूब चॅनल काढला होता कशासाठी की बाबा त्यावेळेस पैसा कमवायसाठी, पण आज तुम्हाला सांगते यूट्यूबचं पेमेंटचं मला काही घेणं देणं नसतं. मला फक्त मी माझ्या दुकानावरती दोनदा येते. यूट्यूब चॅनल म्हणजे माझं दुकान आहे, इंस्टाग्राम म्हणजे माझं दुकान आहे. त्या दुकानावरती मी सकाळचं दोनदा आणि संध्याकाळचं दोनदा येते, का तर मला इथं यावं लागतं, का तर ते माझं दुकान आहे. आणि त्या दुकान मी उघडलं, मी काय बनवते ते दाखवलं की मला त्या दुकानाला लगे गिराईक लागतं सामानाला. हे असं माझं एकंदरीत गणित असतं. आमच्या रामा मामाने अजून यूट्यूबचं पेमेंट मला म्हणलं एकदा का दोनदा काढलंय, पण आका पापडाचंच लय पैसे येतात इथं, पापडच लय विकतात इथं मला म्हणलं. कविताचं पण तुम्हाला सांगते, चॅनलला तिच्या व्ह्यू जास्त नसतात, असून द्या हजारच व्ह्यू येऊन द्या, पण हजारामधनं 10 ऑर्डर रोजच्या पडल्या तर 10 लिटर तूप गेलं, बाद झालं, काय नको आपल्याला दुसरं. बोला आता तुम्ही काय बोलणार तुम्ही व्हिडिओमध्ये मोना?
बोल की. काय कळत नाही लगेच.
आता नवीन आहे ती, आता तिच्या पद्धतीने ती कशी कशी हँडल करते आपण बघू. रानूबाई, तुझं काय, तू काय म्हणते?
माझं नाही काय अजून.
तुझं काय प्रतीक्षा?
बोला की.
नवीन आहेत त्या. आता सध्या तुम्हाला सांगते, असं तवा गरम मोनाचा आहे आमच्या. भाकर टाकली की माझं चॅनेल काढून एक व्हिडिओ टाकून आलती माझ्याकडे. मला म्हणजे एक व्हिडिओ टाकलाय. म्हणलं कधी इंस्टाग्राम म्हणलं काढायचं म्हणजे काढायचं म्हणजे काढायचं. मोनाचा तवा गरम आहे. आता हा, मोनाची भाकर भाजणार.
म्हणलं काकी सपोर्ट घ्यावा.
ह्या दोघींचा अजून गॅस नाही पेटावला. तर असं ह्या गोष्टीवरती व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि तुम्ही म्हणता ही मोना आणि हे कोण आहे, तर मोना आहेत ना, असं आमच्या ताई आता मिरच्या नीट कराय आहेत, पण बाहेर गेल्या ते बाथरूमला, तुम्हाला आल्यावर दाखवते. आमच्या ताई आमच्याकडे असतात ना, त्यांची सुनबाई आहे. ताई थांबावं 2 मिनटं थांबा मैत्रिणीनं, मी आली. आणि रानूबाई आहे ना, तुम्ही म्हणता रानूबाई कोणाची, तर रानूबाई ह्यांची नात सून आहे. बनकराच्या मामीन त्या माझ्याकडे मिरच्या नीट कराय असतात ना त्यांची. आणि मोना ह्या ताईंची सून आहे. मग मला सांगा, मला मला काम करू लागाय आता, मदत करू लागाय आता, मग तुमच्या सुनांना करू लागतं का नाही? काय नवीन बिझनेस चालू केल्यावर का नाही करायचं ताई?
बोला.
लागेल की.
तर ह्यांची सूनबाई, ह्या ताईंची सूनबाई मोना या आणि एकच सून आहे त्यांना.
लागेल की कर.
आणि ह्यांची सून मी आहे.
हा, आणि ही जी सून ही या, पण ती चुलत सून आहे. ह्या सख्या सख्या ह्या सासून आहे त्या. मोना, तुझ्या पाठीशी एवढ्या मोठ्या ताई आहे, त्या तुला सगळं करू लागते त्या. आणि आमच्या रानूबाईची आजी दाखवती मामीन त्या. तर ह्या रानूबाई आक्का आहेत ना, ह्या मिरच्या नीट करतात ना, त्या आका ह्या रानूबाईच्या आजच सासू आहे. मग त्या आता इतक्या कामं करतात म्हणल्यावर नंतर करतात का नाही? मला नाही कामाला महिला गावल्या तर मी बाहेर नाणीन, पण तुम्ही पुढं व्हा बस का. अनुजा ही सगळी बसल्या ते आता तिथं असंच एक मस्त ही करते, फोटो काढते. चला, माझ्या जन्माचं कुठेतरी सार्थक झालं. मी सांगितलं होतं सगळ्या महिला मी ना यूट्यूबवर करणार आणि सगळ्यांना काय ना काही काय लावणार. गेल्या वर्षी म्हणली होती, ह्या वर्षी दोघी जणी तयार झाल्या.
गेल्या वर्षी नाही, चारायच्या आधीच म्हणल्या होत्या.
काय ग?
वेळेस इथल्या सगळ्या महिलांना हे अशी जिद्द आहे. पूर्ण होईल.
आणि काय ग, मी कधी तुम्हाला म्हणली की तुम्ही काय काय म्हणती?
पासनं माझ्या बरोबर महिला पण केलं पाहिजे.
हा. व्हिडिओ.